ओम शाळेत चालला कृष्णा ओम. हे भविष्य काय घडवणार आहे ते बघू आपण. ए अं, शाळा शिकून तू काय होणार आहे मोठा झाल्यावर?
पोलीस.
नीट सांग.
मी काका काका.
पो पोलीस. पोलीस व्हायचं. तुला काय व्हायचं रे बाबा?
पोलीस.
पोलीस.
सरला म्हणलं पोलीस व्हायचे.
कशामुळे तुम्हाला पोलीस व्हायचंय?
गोळी माराय.
हा, कोणा गोळ्या हाणायला का देशाचं रक्षण कराय, माणसाचं समाजाचं रक्षण कराय?
चोराला नाही नाही नाही.
मग सेवा कराय?
नाही, चोरला पकडायचं.
चोराला पकडायचं वय.
हा.
आणि तू?
गोळी माराय.
गुळ डॉक्टर का हो वाटा नाही तुम्हाला?
हम्म. डॉक्टर नाही हो वाटायचं.
का आजारी कमी न चोरटीच लय वाढले ते.
नाहीतर आहे ना, काय बने सांग का?
हा.
नाहीतर अं, यायचं.
हाय का ही डोकी आमची बंद करते नाही. डॉक्टर होऊन जरा ग गरिबांची आम्हाला उपयोगी होचान की र.
मग भारतामध्ये यायचं.
आम्ही आजारी आई बाप पडला तर कधी आमच्या उपचार करता इंजेक्शन हाणचान एखादं.
मग भारतामध्ये यायचं. भारतामध्ये जायचं.
हा.
भारतामध्ये जायचं.
आणि आता कुठे भारताच्या बाहेर आहे वय?
<laughs>
पृथ्वी गोल आहे का चौकोन आहे?
चौकन.
हा.
गोल.
शाबास, वा. हा, आता कसं दी दी गुड गुड. आता शुभली पोरं बघितले का तुम्ही? निघा शाळेत, शाळेत निघा रे पहिलं, शाळेत निघा, निघा इथून.
टिफिन कोणी?
काय पृथ्वी गोल चौकोन आहे.
कृष्ण.